एका तृतीयपंथी व्यक्तीनं सोन्याची चेन हिसकावून घेऊन पोलिसात तक्रार दिल्यास बदनामी करण्याची धमकी दिली. याबाबतची तक्रार वसंतराव धनाजीराव पाटील यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे. रविवारी रात्री 9च्या सुमारास इचलकरंजी Kolhapur रस्त्यावरील रुई गावच्या हद्दीत ही घटना घडली.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथले 52 वर्षीय सोनार वसंतराव धनाजीराव पाटील हे रविवारी रात्री 9च्या दरम्यान रुई मार्गे हुपरीकडे निघाले होते. त्यावेळी एका तृतीयपंथी व्यक्तीनं वसंतराव पाटील यांना अडवलं आणि त्यांच्या गळ्यातील 4.5 तोळे वजनाची सुमारे 3.5 लाख रुपये किमतीची सोन्याची चेन हिसकावून घेतली. याबाबत कुठे वाच्यता केल्यास किंवा तक्रार दिल्यास बदनामी करू अशी धमकी दिली. त्यानंतर वसंतराव पाटील यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अशा प्रकारे तृतीयपंथीयांकडून जबरदस्तीचे प्रकार सुरू झाले तर ते जिल्ह्यातील गुन्हेगारी वाढवतील. त्यामुळे पोलिसांनी वेळीच कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.